नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील मालिकांबाबत बातम्या जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. झी मराठीने काही दिवसांपूर्वी त्यांच्या दोन लोकप्रिय मालिका vin doghatli hee tutena व tarini या मालिकांसाठी तीन मालिकांची वेळ बदलली होती. त्यात lakhat Ek aamcha Dada 6 वाजता तर sawalyachi janu sawali ही मालिका 6:30 वाजता व paru मालिका 7 वाजता प्रदर्शित केली जात होती. पण या वेळेमध्ये पुन्हा बदल होणार असं वाटतंय, कारण झी मराठी एक कार्यक्रम नाशिकमध्ये आयोजित करण्यात आला होता. या दरम्यान तुला जपणार आहे मालिकेचा प्रोमो शेअर केला होता व त्यामध्ये मालिकेची वेळ सायंकाळी 6:30 वाजता अशी नमूद करण्यात आली होती. हा फोटो स्वतः झी मराठीने शेअर केला आहे. ही मालिका प्रेक्षकांची आवडती असल्यामुळे कदाचित मालिकेची वेळ लवकर करण्यात आली असेल. ही मालिका झी मराठीवर रात्री 10:30 वाजता प्रदर्शित होत होती, परंतु ती आता 6:30 वाजता प्रदर्शित होईल असं वाटतंय. सध्या 6:30 वाजता sawalyachi janu sawali ही मालिका प्रदर्शित होत आहे, म्हणून आता प्रेक्षक वाहिनीवर भडकले आहेत. सारखी सारखी वेळ का बदलतात, एकच फिक्स टाईम ठेवा ना. तुला जपणार आहे 6:30 वाजता तर sawalyachi janu sawali किती वाजता, असं म्हणत प्रेक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. तर मालिकेच्या वेळेबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या व मालिकांबाबत रंजक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.